नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी पेन्शन घेता येते का? जाणून घ्या तुम्हाला किती पेन्शन मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्ही दर महिन्याला ई पी एफमध्ये योगदान दिले पाहिजे. जे लोक दहा वर्षे सतत योगदान देतात ते निवृत्तीनंतर E P F ओकडून पेन्शन मिळण्यास पात्र होतात. साधारणपणे ही पेन्शन E P F ओकडून वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी मिळते. पेन्शनची गणना सदस्यांच्या पेन्शनयोग्य सेवेच्या आधारावर केली जाते, परंतु जर एखाद्या व्यक्तीला हवे असेल तर तो अठ्ठावन्न वर्षापूर्वी किंवा नंतर पेन्शन घेऊ शकतो. यासाठी अर्ली पेन्शनचा पर्याय आहे, पण अशा परिस्थितीत तुम्हाला वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी मिळणारी पेन्शन मिळत नाही. E P F O पेन्शनशी संबंधित नियम जाणून घ्या. तुमचे वय पन्नास ते अठ्ठावन्न वर्षांच्या दरम्यान असेल तरच तुम्ही अर्ली पेन्शनसाठी दावा करू शकता, पण यामध्ये तुम्हाला पेन्शन कमी मिळते. तुम्ही वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी तुमचे पैसे जितक्या लवकर काढाल तितक्या लवकर तुमचे पेन्शन दरवर्षी चार टक्केने कमी होईल. समजा E P F O सदस्याने वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी कमी झालेली मासिक पेन्शन काढण्याचा निर्णय घेतला तर त्याला मूळ पेन्शन रकमेच्या ब्याण्णव टक्के रक्कम मिळेल. अर्ली पेन्शनचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कंपोजिट क्लेम फॉर्म भरावा लागेल आणि अर्ली पेन्शनसाठी फॉर्म आणि दहा डीचा पर्याय निवडावा लागेल. वयाच्या साठव्या वर्षी वाढीव पेन्शन मिळेल. जर कर्मचारी अठ्ठावन्न वर्षानंतरही सेवेत असेल तर तो त्याचे पेन्शन आणखीन दोन वर्षे म्हणजेच वयाच्या साठव्या वर्षांपर्यंत पुढे ढकलू शकतो आणि वयाच्या साठव्या वर्षांपर्यंत पेन्शन फंडात आपले योगदान चालू ठेवू शकतो. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्याला अधिक पेन्शन घेण्याचा पर्याय मिळतो. नियमांनुसार अठ्ठावन्न वर्षे वयानंतर दरवर्षी चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिली जाते. अशा परिस्थितीत जर एखाद्या कर्मचाऱ्याने वयाच्या एकोणसाठव्या वर्षी पेन्शन घेतली तर त्याला चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिली जाते, तर वयाच्या साठव्या वर्षी त्याला आठ टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिली जाते. जर सेवा दहा वर्षांपेक्षा कमी असेल तर पेन्शन फंडाचे काय होईल? जर तुमचा रोजगार कालावधी दहा वर्षांपेक्षा कमी असेल आणि त्यानंतर तुम्ही ई पी एफ ओमध्ये कोणतेही योगदान दिले नसेल तर तुम्ही पेन्शनसाठी पात्र नाही. अशा परिस्थितीत तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत. एक, तुम्हाला जर नोकरी करायची नसेल तर तुम्ही पी एफच्या रकमेसोबत पेन्शनची रक्कमही काढू शकता. दुसरा पर्याय असा की भविष्यामध्ये तुम्ही पुन्हा नोकरीमध्ये रुजू व्हाल असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पेन्शन योजनेचे प्रमाणपत्र घेऊ शकता. अशा परिस्थितीत जेव्हाही तुम्ही नवीन नोकरी जॉईन कराल तेव्हा तुम्ही तुमचे पूर्वीचे पेन्शन खाते या प्रमाणाद्वारे नवीन नोकरीशी लिंक करू शकता. यासह दहा वर्षांच्या नोकरीतील कमतरता पुढील नोकरीत भरून काढता येईल आणि वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी पेन्शनसाठी पात्र होऊ शकेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.